दहिवडी पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. चोरीच्या 9 गुन्ह्यांचा छडा, 12,84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी विविध ठिकाणाहून मोटरसायकली, शासकीय गोडाऊन, व्यापारी, शाळा आणि घरातून चोरी केलेल्या घटनांमुळे नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या चोरी प्रकरणी तपास करत असताना दहिवडी पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 9 गुन्ह्यांचा छडा लावला. एकूण 12,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईत दहिवडी, माण, सातारा आणि कराड परिसरातील आरोपींना अटक करण्यात आली. चोरीस गेलेले मोटरसायकली, जनरेटर, स्पीकर, वायरिंग साहित्य, गॅस सिलेंडर, टेबल व काही रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुख्य आरोपींकडून विविध भागातून चोरीस गेलेली 6 मोटरसायकली व इतर साहित्य जप्त करण्यात आलं. चोरी प्रकरणी अटक केलेल्या आरोपींविरुद्ध विविध ठिकाणी दाखल असलेले गुन्हे उघडकीस आले. यामध्ये प्रवीण बापूराव चव्हाण, विकास तानाजी चव्हाण, अनिल नंदकुमार दळवी, सौरभ संतोष अवघडे, अजय आनंद चव्हाण, प्रशांत बापूराव चव्हाण, सुमित रामचंद्र पाटोळे, मुकेश आबा अवघडे, गौरव संजय चव्हाण आणि एक अल्पवयीन अशा एकूण 10 जणांना ताब्यात घेण्यात आलं. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश खाडे, पोलीस हवालदार बापू खांडेकर, तानाजी काळेल, विजय खाडे, रामचंद्र गाढवे, नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, निलेश कुदळे, महेंद्र खाडे, गणेश खाडे यांनी ही कारवाई केली. ही कारवाई दहिवडी पोलीस ठाण्याच्या इतिहासातील मोठी यशस्वी कारवाई मानली जाते. पोलिसांच्या या कामगिरीमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
आज रोजी आपल्याकडे दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब, सहाय्यक अधिकारी दोलताडे साहेब, त्याचबरोबर दहिवडी पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम याच्यामध्ये खूप चांगला रिकव्हरी, खूप चांगला मुद्देमाल रिकव्हरी, त्याचबरोबर आरोपी हे शोध घेतलेला आहे. यामध्ये जवळपास दहिवडीचे आणि दहिवडी हद्दीत आणि परिसरामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या चोऱ्या आहेत, घरफोड्या आहेत, त्या सर्व गुन्ह्यांमधील जवळपास 9 गुन्हे यामध्ये धान्य चोरी आहे, केबल चोरी आहे, त्याचबरोबर जिमचं साहित्य आहे, गाड्या आहेत, असं सगळं जे चोरीला गेलेलं होतं त्या जवळपास 9 गुन्हे आणि यामधले 10 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत. या 10 आरोपींकडून रिकव्हरी देखील केलेली आहे. जवळपास 100% मुद्देमाल यामध्ये रिकव्हर केलेला आहे. 8 लाखाचा मुद्देमाल आणि त्यांची वाहनं या गुन्ह्यामध्ये वापरलेली 4 लाखाचा, जवळपास 12 लाखाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. अशी खूप चांगली उल्लेखनीय कामगिरी दहिवडी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीम केलेली आहे. त्याबद्दल या संपूर्ण टीमचे मी मनापासून खूप खूप अभिनंदन करते. गुन्ह्याला प्रतिबंध घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत या सर्व प्रयत्नांचे खूप खूप कौतुक आहे.
मागील काही महिन्यामध्ये दहिवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटर चोरी, केबल चोरी यासारख्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. आपल्या सरकारी गोदामामधून पण 42 पोती चोरीला गेले होते. सरकारी शाळामधून पण एक 10 पोती चोरीला गेले होते. या सर्व चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही गोपनीय माहिती प्राप्त करत होतो. आम्हाला काही माहिती प्राप्त पण झाली होती.
आणि एक 4-5 दिवसापूर्वी आमचे एक मित्र आहेत, त्यांनी आम्हाला माहिती सांगितली की असं असं त्या गुन्ह्यातले आरोपी जे आहेत त्यांनी असं केलेलं असावं आणि ते एका ठिकाणी असे जमलेले आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही आणि आमचा स्टाफ सदर घटनास्थळावरती गेलो. सदर आरोपींना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडं कसून चौकशी केली. सुरुवातीला ते उडवाउडवीची उत्तर देत होते. नंतर आम्ही आमच्या पद्धतीने चौकशी केल्यानंतर त्यांनी आपल्या दहिवडी पोलीस हद्दीमध्ये जेवढ्या चोऱ्या केल्या आहेत त्यांनी सर्व कबुली दिली. त्याच्यामध्ये एकूण आपले दहिवडी हद्दीतील 9 गुन्हे हे उघड झालेले आहेत. 9 गुन्ह्यामध्ये एकूण 8,34,000 रुपयाचा माल चोरीला गेला होता. हा सर्व मुद्देमाल आपण त्यामध्ये रिकव्हर केला, 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली जी वाहनं आहेत त्याच्यामध्ये एक ओमनी व्हॅन आहे, एक पल्सर मोटरसायकल आहे, एक हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल आहे आणि एक बॉक्सर नंबर असलेली गाडी आहे. हे सर्व आपण जप्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये CR number 371/24, 418/24, 562/24, 54/25, 263/25, 264/25, 265/25, 269/25, 276/25 हे 9 गुन्हे ओपन झाले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला सरकारी गोदामातलं जे धान्य चोरीला गेलं होतं ती एक चोरी आहे. पूर्वी सरकारी शाळामध्ये चोरी झाली 2 शाळांमध्ये, त्या अशा तांदूळ चोरीचे एकूण 3 गुन्हे आहेत. त्यानंतर मोटर जी आपली विहिरीची मोटर असते ती एक मोटर चोरीला गेली होती. असे 4 गुन्हे जुने आहेत. आणि नवीनमध्ये आपले जे केबल चोरीचे गुन्हे आहेत बाकी 3-4 गुन्हे केबल चोरीचे आहेत आणि एक जिमचं साहित्य गेलेलं आहे 5.5 लाखाचं. हा पूर्ण मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. त्यामध्ये जे आपला आरोपी निष्पन्न झाले आहेत त्यांचे नाव मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये आरोपी प्रवीण बापूराव चव्हाण राहणार दहिवडी, प्रशांत बापूराव चव्हाण राहणार दहिवडी, विकास तानाई चव्हाण राहणार दहिवडी, सुमित रामचंद्र पाटोळे राहणार दहिवडी, अनिल नंदकुमार दळवी राहणार दहिवडी, मुकेश आबा आवडे राहणार दहिवडी, सौरभ संतोष आवडे राहणार दहिवडी, गौरव संजय चव्हाण राहणार दहिवडी, अजय आनंद चव्हाण राहणार दहिवडी आणि एक विधी संघर्ष बालक. असे आपण टोटल दहिवडीच्या हद्दीमधले 10 आरोपी, 9 जे मेजर आहेत त्यांना अटक केली आहे आणि जो एक अल्पवयीन आहे तो सध्या आता बालसुधारगृहामध्ये आहे. असे 10 आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करून सर्व जे 9 गुन्हे आहेत त्यातला सर्व मुद्देमाल आपण रिकव्हर केला आहे. गुन्ह्यामध्ये वापरलेले सर्व वाहनं जप्त केले आहेत. सगळा टोटल मुद्देमाल 12,84,000 रुपयाचा म्हणजे वाहनं पकडून सर्व मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.